आज मी ही बाजारातून कारली घेऊन आली आहे भरतं बनवण्यासाठी. कारली मी स्वच्छ धुवून घेतली आणि अशा पद्धतीत मी हे करून घेतली, तासून घेतली छानपैकी अगदी. आता बघा, सफेद आतमचा गर पण काढून घेतला. असं मी त्याला हे करणार आहे, चिरून घेणार आहे. चिरून घेतल्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवते. कांद्याच्या कारल्याच्या भरतासाठी कांदा, हा मसाला एक चमचा, हा गरम मसाला टाकलेला आहे मी, कलर मसाला काश्मीरी, मीठ चवीनुसार, साखर चार चमचे छोटे, खोबरं मीडियम वाटी एक. आता मी हे सर्व मिक्स करून घेणार आहे. आता एक सगळं एकजीव झालेलं आहे, ते आता मी ह्या कारल्यामध्ये भरून घेणार आहे. आता तीन चमचे तेल टाकायचं. असं हे कारल्याचं मी तासून घेतलेलं ते मी आता मीठ लावून त्याला पिळून घेतलं, रस काढून टाकला त्याचा. हे जे सारण केलेलं त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आता हे सगळं सारण आहे ना, ते मी त्याच्यावर टाकणार आहे. असं अशी मी भरलेली कारली लावून घेणार आहे. हे बघा, अशी लावून घ्यायची आणि त्याच्यावर असं मंद आचेवर ठेवायचं आणि झाकण लावायचं. हे बघा, मंद आच आहे, मंद आचेवर मी ठेवलं आहे. आता पाहूया कितपर्यंत शिजली ती. आता आपण परतून घेऊया. एका बाजून शिजली. आता दुसऱ्या बाजूने शेकेपर्यंत आपण परत झाकण ठेवायचं. आता हे मी पलटून घेतलं.
दोन्ही बाजून चांगलं भाजलेलं आहे. आता दोन मिनटं झालं पाहिजे, तर दोन मिनटं. हा अशा पद्धतीत मी कारलं भरतं बनवलेलं आहे. एवढं चांगलं स्वादिष्ट लागतं काही विचारू नका. असं करपल्याशिवाय त्याला टेस्ट येत नाही, त्यावेळी असं थोडं खरपूस भाजून घ्यायचं. झाली आता ही माझी कारल्याची रेसिपी.